रायगड जिल्ह्यातील नागरिकांना शासकीय सेवा अधिक सुलभ आणि पारदर्शक पद्धतीने उपलब्ध करून देण्यासाठी जिल्हाधिकारी किशन जावळे यांच्या हस्ते व्हॉट्सअॅप चॅटबॉट नागरी सुविधा या नवीन डिजिटल सेवेचे लोकार्पण करण्यात आले. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी संदेश शिर्के, जिल्हा सूचना आणि विज्ञान अधिकारी निलेश लांडगे तसेच जिल्हाधिकारी कार्यालयातील कर्मचारी उपस्थित होते. या चॅटबॉटद्वारे नागरिकांना जिल्हाधिकारी तसेच सर्व शासकीय कार्यालयांमार्फत पुरवण्यात येणाऱ्या विविध शासकीय सेवा, योजना, कागदपत्रे, अर्ज प्रक्रिया, आवश्यक मार्गदर्शन याबाबत अधिकृत, जलद आणि तपशीलवार माहिती मिळणार आहे. यामुळे नागरिकांना शासकीय कार्यालयात वारंवार धाव घेण्याची गरज भासणार नाही, तर मोबाईलवरच आवश्यक माहिती सहज उपलब्ध होणार आहे. या उपक्रमामुळे प्रशासन आणि नागरिक यांच्यातील संवाद अधिक परिणामकारक होणार असून डिजिटल युगातील स्मार्ट गव्हर्नन्सकडे रायगड जिल्हा एक पाऊल पुढे टाकत असल्याचे प्रतिपादन जिल्हाधिकारी जावळे यांनी यावेळी व्यक्त केले.